नमस्कार मंडळी, चला तर आज मी माझ्या किचनमधले सर्व साफसफाई करणार आहे. तुम्ही भरपूर माझ्या होम टूरच्या, किचन टूरच्या व्हिडिओला कमेंट केल्या होत्या, तुम्ही एवढ्या डब्यांमध्ये काय ठेवता, कसं आवरता, त्यासाठी तुमच्या रिक्वेस्टमुळे मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. चला तर पार्ट 1मध्ये आज मी दाखवणार आहे फक्त वरचं लॅपमध्ये काय काय आहे आणि कसं आवरते ते. तर सर्वात प्रथम मुलं घरी होते, मग जोडीला थोडीशी मदत होती म्हणून सुट्टीच्या दिवशीच काढलं होतं आणि मुलगा उंच आहे म्हणून त्याच्या हातपुरता मग त्यालाच डबे वगैरे काढायला लावलं होतं. तो सर्व डबे काढून देतो आहे. तो जर नसला तर मला मोठं स्टूल वगैरे घेऊन काढावं लागतं. एका माणसाला जमत नाही, जोडीला माणूस लागतंच. मग त्याला स्टूलवर उभं करून त्याच्याकडून पटापट सर्व डबे खाली काढून घेतले. आधी सर्व सामान खाली काढून घेतले. दोन्ही वरती दोन्ही बाजूचे लॅपट आहे ना, त्या दोन्ही बाजूच्या लॅपटमधलं सामान आधी काढून घ्यायचं. सामान माझ्याकडं भरपूर आहे, डबे वगैरे, त्यामुळे खूप ॲडजस्ट करून सर्व सामान ठेवलेलं आहे. तर बघा, सर्व प्रकारचे डबे, रिकामे डबे किंवा रिकामे भांडे जे आहेत ना ते वरती ठेवलेले आहेत. ह्या बाजूचं लॅप्ट आणि त्या बाजूचं लॅप्टसुद्धा. तर इथे आता पापड कुरड्या वगैरे चालू होत्या ना, त्यासाठी इथे मोठे मोठे पातेले खाली काढलेले आहेत. झाकणाच्या पाठीमागे होते, नंतर आवरल्यावर दिसेलच. तर ह्या बाजूने सुद्धा एक्स्ट्रा रिकामे डबे वगैरे होते, ते पण काढले. तर अशा प्रकारे सर्व आधी माळ्यावरचं किंवा लॅपमधलं सामान मी खाली काढून घेते आणि त्यानंतर आमच्या टेरेसवर घासण्यासाठी जागा आहे. इथे रूममध्ये मी अजिबात घासत वगैरे नाही. वाळायला पण वरती जागा आहे आणि धुवायला घासायला पण जागा आहे. तर असे डबे डायरेक्ट वरती नेते, वरतीच रिकामे करायचे आणि वरतीच घासायचे आणि सामान पण त्यातलं छान वरती वाळतं. आम्ही वरती असल्यामुळे जास्त वर चढायला काही लागत नाही, एकच जिना आहे. तर बघा, मुलं पण मदत करताय वरती नेऊन द्यायला, आणून द्यायला. बाकीचं घासायचं वगैरे मीच करणार आहे. तर बघा, मस्त खाली बेडशीट आथरले, त्यावर काही जुने काही नवीन पदार्थ बनवलेत उन्हाळ्याचे, ते असे मस्त वाळवायचे. मस्त वर्षातून किंवा 6 महिन्यातून एकदा असं मस्त कडकडीत ऊन दिलं ना, अजिबात पदार्थ खराब होत नाही. यात काही जुने पदार्थ आहेत, काही नवीन पण बनवलेत. सर्व मस्त एक दुपारभर मस्त वाळून घ्यायचे. हे वाळत आहे तोपर्यंत आम्ही सर्व डबे घासून सुकाय ठेवायचे. डबे पण छान सुकतात आणि शक्यतो सकाळी सकाळीच घासलेत, कारण नंतर ऊन खूप लागतं. सकाळी जवळपास 7:30-8 वाजताच आम्ही टेरेसवर आलो होतो डबे घासण्यासाठी. बघा, ही आहे काथ्याची घासणी म्हणता याला, मी म्हणते, तुम्ही काय म्हणता माहीत नाही. अशी बारीक तारेची घासणी घेतली का हे ॲल्युमिनियमचे डबे छान निघतात. आता जास्त डबे घाण वगैरे नव्हते, तुम्ही बघितलं लॅपमध्ये पॅक असल्यामुळे अजिबात डबे घाण वगैरे होत नाही. पण मग ते कसं वर्ष 6 महिन्यातून एकदा घासलं की मनाला पण शांतता लागते आणि सामान पण उन्हात टाकलं जातं. तर बघा, अशा प्रकारे टेरेसवर आमच्या पाण्याची सोय मस्त आहे. बाजूला कॉक आहे, नळी लावून जिथे पाहिजे तिथे घासू शकतो. तर ह्या बाजूला पापड वगैरे वाळत घातले, तर दुसऱ्या बाजूला मी घासते. अशा प्रकारे सर्व डबे घासून घेते. आपलं भांडे घासायचं लिक्विड आहे ना, तर त्या लिक्विडनीच मी सर्व डबे घासलेले आहे. एक्स्ट्राचं दुसरं काही वगैरे लावलेलं नाही, कारण डबे जास्त घाण होत नाही, फक्त आपल्याला रिकामे केलेत म्हणून घासायचे आहेत.
तर अशा प्रकारे सर्व डबे घासलेत. तर इथे आमचा वरती जिना आहे, यावर आम्ही बरेचसे कपडे म्हणा, डबे, भांडे काय असलं का सुकत घालतो. आणि एक बाज पण आहे माझी, त्यावर पण एक्स्ट्राचे राहिलेले भांडे मी सुकत घालणार आहे. पण जिन्यावर जेवढे बसताना तेवढे मी आधी घासून मोठे मोठे डबे ठेवून घेतले. त्यानंतर इथं बघा बाजीवर छोटे मोठे राहिलेले एक्स्ट्राचे डबे, बादल्या, पातेले ते पण मस्त घासून घेतले. मस्त आता एक दुपारभर असे कडकडीत सुकून देणार आहे. तोपर्यंत पापड, कुरडई म्हणजे उन्हाळ्याचं सामान जे आहे ना ते सुद्धा छान वाळलं जातं आहे. बघा जिन्यावर सुद्धा फुल जिना झाला आहे, जेवढे बसले तेवढे ठेवले जिन्यावर. झाकणं वगैरे पण मस्त धुवून रचून ठेवले म्हणजे छान सुकले जातील. वरती भांडे घासून झाल्यानंतर उन्हात ठेवले. खाली आल्यानंतर जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे करून जेवण केले. त्यानंतर बघा हे लॅप साफ करून घ्यायचं. आता त्याला दरवाजे वगैरे फर्निचर केलेलं असल्यामुळे अजिबात जास्त घाण होत नाही, धूळ होत नाही, पण तरी थोडंसं साफ करून घ्यायचं. कुठं जाळं वगैरे असलं तर ते काढून घ्यायचं, अजिबात घाण निघत नाही. तुम्ही यामध्ये पेपर पण आथरू शकता, पण काय होतं उंच असल्यामुळे पेपर जर असले ना खाली डबा व्यवस्थित काढता येत नाही, मग ते सर्व पेपर गोळा होतात. त्यामुळे मी इथं पेपर टाकलेलं नाही. तुम्ही इथं लॅपमध्ये खाली पेपर पण टाकू शकता. आणि मग सर्व स्वच्छ करून घेते. मग डबे नंतर खाली आणले भरायचे आणि ठेवून द्यायचे. तर आधी सर्व लॅपटॉप फर्निचर मी स्वच्छ करून घेतले. बघा दुपारनंतर असे सर्व भांडे एकात एक घालून मुलांनी खाली आणून दिले. त्यानंतर बघा आता ज्या डब्यामध्ये जे होतं ना तसंच भरते मी आणि डब्यांवर असे स्टिकर लावते, कारण मग काढताना बरोबर कळतं कोणत्या डब्यात काय आहे. तर इथे एक डबा केलेला आहे मी, त्यामध्ये असं आपला ड्रेसचा किंवा साडीचा बॉक्स आहे ना त्याचे असे 4 पार्ट केले आणि वेपर, चकली, पापड, कुरडई जे तळणीचे पदार्थ आहे ना प्रत्येक डबा काढायला वरून खाली खूप त्रास होतो. मग असा एक डबा मी करते आणि बाकीचं दुसऱ्या डब्यांमध्ये भरून ठेवते. मग काही उपवासाचं तळण राहिलं का फक्त हा एक डबा काढायचा, म्हणजे सर्व पदार्थ खाली येतात. आणि त्यावर नाव पण टाकून ठेवायचं, म्हणजे नाव टाकलं का कळतं कोणत्या डब्यामध्ये काय आहे. अजिबात जास्त पसारा किंवा वेळ जात नाही. आणि जास्त एक्स्ट्राचे डबे काढले गेले ना माणसाची चिडचिड पण होते, हा नाही तो, आणि मग ते ठेवायला पण खूप त्रास होतो. तर अशा प्रकारे डब्यांवर मी सर्व हा कापडी टेप आहे आणि जेव्हा भांडे घासतो ना आपण तेव्हा तो ओला झाला का निघून जातो आणि त्याची अजिबात डाग वगैरे पडत नाही. तर असं सर्व डब्यांवर मी कापडी टेपने टेप चिटकून घेते आणि त्यावर जो पदार्थ ठेवणार आहे ना त्याचं नाव टाकायचं आणि लॅपमध्ये ठेवताना ते बाहेरच्या बाजूने नाव ठेवायचं, म्हणजे जो पाहिजे ना डबा ते नाव वाचून तो डबा काढायचा, म्हणजे अजिबात पसारा होत नाही आणि वेळ पण जात नाही. तर बघा नागलीचे पापड, कुरडई, वेपर, चकली, डाळ, शेवई, बारीक शेवई, जाड शेवई, बटाटा साबुदाण्याचे पापड आणि हे एक्स्ट्राचे रिकामे भांडे सर्व घासून झालेत. आता एक एक करून जसं वरून काढलं होतं ना तसं त्याच जागेवर पुन्हा ठेवायचं आहे, कारण एक्स्ट्राचे भांडे बसत नाही. जसं काढले ना तसंच व्यवस्थित लक्ष देऊन ठेवावं लागतं. एक पण भांडं इकडलं तिकडं ठेवलं तर भांडे बसत नाहीत. तर बघा असे स्टिकर बाहेरच्या बाजूने ठेवायचे म्हणजे कळतं कोणत्या डब्यामध्ये काय आहे आणि मग काढायला सोपं पडतं. तर ह्या बघा ह्या दुसऱ्या बाजूच्या लॅपटॉपमध्ये इथे मोठे मोठे प्लॅस्टिकचे कॅन आहेत, यामध्ये पापडं, नागलीचे पापड, तांदळाचे पापड असे मोठे मोठ्या वस्तू ठेवते, कारण पापडांना मोठी वस्तू लागते भरण्यासाठी. तर बघा इथे पातेले खाली होते आधी, कारण कुरडया पापड करण्यासाठी खाली काढलेले होते, ते पण आता ह्या झाकणीच्या मागं ठेवले गेले. चला तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आता पार्ट 2मध्ये म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये.